हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजीच्या कबनूर चंदूर रोडवरील ओढ्याजवळ असणाऱ्या पायल हॉल, पायल बॅग आणि पान शॉपवर शिवाजीनगर पोलिसांनी टाकलेल्या छाप्याने आज परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी दुकान हे बॅग विक्रीचं असलं तरी आतून गुटखा, दारू आणि गांजा सदृश्य पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली होती. त्यानंतर पोलिसांनी पायल हॉल आणि त्यावरील खोलीत झडती घेतली. या छाप्यात फ्रीजमध्ये बियरच्या बाटल्या, विविध प्रकारच्या दारूच्या बाटल्या, गांजा सदृश्य पदार्थ तसेच बॅगमध्ये गुटखा असा लाखो रुपयांचा अंमली आणि अवैध माल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी उमेश वसवाडे, योगेश वसवाडे आणि उदय वसवाडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंदे आणि अंमली पदार्थांविरोधात राबवलेल्या मोहिमेमुळे इचलकरंजीसह परिसरात तसेच जिल्हाभर अशा विक्रीवर आळा बसला होता. मात्र कबनूरमध्ये उघडपणे सुरू असलेल्या या विक्रीमुळे संताप व्यक्त होत असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान पोलिसांनी छापा टाकल्याची माहिती मिळताच परिसरात मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. युवकांनी या ठिकाणी मोठा गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांना सहकार्य करत कडक कारवाईची मागणी केली आहे. ही कारवाई API Sharad Vaydande, Urmila Khot, Raosaheb Kasekar आणि सुनील बाईत यांच्या पथकाने केली. कबनूरमध्येच नाही तर जिल्हाभरातील अंमली पदार्थांच्या विक्रेत्यांवर नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाने कठोर कारवाई केली जात असल्याचं यावेळी पोलिसांनी सांगितलं.